बीडमध्ये आज संविधान बचाव Janakrosh Morchaचं आयोजन करण्यात आलंय. सर्व दलित संघटना या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. परभणीत सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाल्याचा आरोप करत पोलिसांवर हत्येचा गुन्हा दाखल करावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वक्तव्य करणारे अमित शहा यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या अशा विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. परभणीमध्ये महिलांवर अमानुष लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करावे, देशातील सर्व निवडणुका महा मतपत्रिकेवर घ्याव्यात, शासकीय नोकरीतील रिक्त असलेल्या राखीव जागा भराव्यात या अशा या अशा इतर मागण्याही या मोर्चामधून केल्या जाणार आहेत.
अशा विविध मागण्या घेऊन आज बीडमध्ये मोर्चा निघतोय. या मोर्चाला Beed जिल्ह्यातील सर्व पक्ष संघटना, समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन करतो. मोर्चा ठीक अकरा वाजता निघणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज तसाच कलेक्टर ऑफिसवर येऊन कलेक्टर त्या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत.
Zee twenty-four Taas.